Mumbai Aaj Tak news.
अवैधरित्या कत्तलखान्यात जाणारी पंचवीस गुरे वाचवली. ही घटना एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजता महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा इथं घडली. टी एस बारा यू बी ब्याऐंशी सोळा या ट्रकमध्ये पंचवीस गुरे भरून रेपनपल्ली जिमलगट्टा येथून आज पहाटे पाचच्या सुमारास सिरोंचा धर्मापुरी इथं पकडण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रेपनपल्ली मार्गे गुरे भरून हा ट्रक तेलंगणातील हैदराबादला जात होता. जनावरांनी भरलेला वाहन धर्मापुरी सिरोंचा इथं येताच समोर आरटीओ उभा असल्याचं पाहून चालक पळून जाण्यात यशस्वी झाला. याची माहिती सिरोंचा पोलिसांना मिळताच त्यांनी गुरांचे ट्रक पोलीस ठाण्यात आणून जनावरे उतरवून पंचनामा केला. पंचवीस गुरांपैकी एक जनावर मृत झाले. स्थानिक लोकांच्या मदतीनं गुरांना ट्रकमधून उतरवून पाणी व गवताचा चारा देण्यात आला. सिरोंचा पोलीस निरीक्षक समाधान चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सदर पंचनामा व कार्यवाही सुरू आहे. रिपोर्टर साबीर शेख, Mumbai Aaj Tak, Gadchiroli.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.